लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपासून सर्व लाडक्या बहिणींना मिळायला सुरुवात होणार आहे. याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट अदिती मॅडम तटकरे यांनी दिलेली आहे आणि शासनाकडून तशा प्रकारचं पाऊल देखील उचललं गेलेलं आहे. 3690 कोटी रुपये या जानेवारीच्या हप्त्यासाठी शासनाकडून तरतूद करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुमच्याकडे जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार की नाही किंवा इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळू शकेल का नाही, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आणलेली आहे. बघा, अदिती मॅडम तटकरे यांनी देखील सांगितलं होतं पत्रकारांशी बोलताना की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या लाभार्थ्यांकडे आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट देखील आहे आणि त्यांनी सांगितलेली माहिती, त्यांनी सांगितलेला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी पाहूया, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या लाभार्थ्यांकडे आहे, म्हणजे तुम्ही आता पिवळं आणि केशरी रेशन कार्ड वापर करून तुमचा जर लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरला असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून आणि विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या लाभार्थ्यांकडे आहे त्यांचे अर्ज तपासणी होणार नाहीत. या ठिकाणी क्लिअर सांगण्यात आलेलं आहे की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या लाभार्थ्यांनी वापरलेलं आहे त्यांच्या अर्जांची स्क्रुटिनी, इंग्रजीमध्ये आपण ज्याला म्हणतो स्क्रुटिनी नियम, स्क्रुटिनी होणार नाही, त्यांच्या अर्जांची बिलकुल स्क्रुटिनी होणार नाही, फेर तपासणी होणार नाही. अशा सर्व लाभार्थ्यांना आता डायरेक्ट जो आहे हा हप्ता भेटायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहीतच झालं असेल की जवळपास 4000 लाडक्या बहिणींनी स्वतःहून अर्ज मागे घेतलेले आहेत की आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे, कारण त्यांना पुढच्या भविष्यामध्ये जी अडचण येईल ती अडचण त्यांना दिसून आलेली आहे की दंडासहित जर मिळालेली रक्कम शासनानं वसूल जर केली तर ते अवघड होईल. त्यामुळं अशा 4000 लाडक्या बहिणींनी आपले अर्ज स्वतःहून मागे घेतलेले आहेत. त्यातच आता केशरी आणि पिवळं रेशन कार्ड ज्या महिलांनी वापरलेलं आहे लाडकी बहीण या योजनेसाठी, त्यांना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की त्यांचे त्यांचे जे अर्ज आहेत ते अर्ज आता स्क्रुटिनी नियमानुसार किंवा कोणत्याही फेर पडताळणीला जाणार नाही, त्यांची पडताळणी होणार नाही. अदिती मॅडम तटकरे यांनी सांगितलेली आहे. कारण का? कारण तुम्हाला माहिती आहे, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड हे अशाच लाभार्थ्यांना दिलं जातं ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपये किंवा 1 ते 1.5 लाखाच्या दरम्यान असतं. नियमानुसार तर 1 लाख रुपये वार्षिक उत्पन्न ज्यांचं आहे त्यांनाच पिवळं आणि केशरी रेशन कार्ड भेटत असतं.
त्यामुळे जे लाभार्थी पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत आणि त्यांनी हे रेशन कार्ड वापरून अर्ज भरलेले आहेत, अशा लाभार्थ्यांचे अर्ज तपासण्याची बिलकुल आवश्यकता नाही, बिलकुल त्या ठिकाणी गरज नाही, असं अदिती मॅडमनी सांगितलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांनी उत्पन्नाचा दाखला म्हणून पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड वापरलेलं आहे अशा लाभार्थ्यांचे अर्ज तपासण्याची बिलकुल आवश्यकता नाही, फेर तपासणी त्यांची होणार नाही, असं 100% शुअर त्यांनी अदिती मॅडम तटकरे यांनी सांगितलेलं आहे. पिवळा आणि केशरी शिधापत्रिका जे लाभार्थी आहेत, ज्यांनी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेला आहे पिवळा आणि केशरी शिधापत्रिका देऊन, अशा लाभार्थ्यांचे अर्ज तपासले जाणार नाहीत, कारण त्यांचं उत्पन्न हे 1 लाख रुपयेच असतं, 1 ते 1.5 लाख रुपयेच असतं. त्यामुळे त्यांचे अर्ज तपासण्याची, फेर तपासणी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही, असं मॅडमने देखील सांगितलेलं आहे.